ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सांगेली नदीपात्रातील अवैध वाळू आणि दगडगोटे उत्खननाची तक्रार जिल्हाधिकारी आणि प्रशासनाकडे केल्याचा राग मनात ठेवून घराकडे जाणारा रस्ता डंपरभर माती टाकून अडवल्याचा प्रकार सांगेली येथे रात्री घडला. या प्रकरणी जमीन मालक खोत यांनी 100 नंबरला तातडीने तक्रार नोंदवल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या धक्कादायक घटनेबाबत सावंतवाडी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सांगेली येथील नदीपात्रातील वाळू आणि दगडगोटे यांचं अवैध उत्खनन सुरू असल्याची तक्रार राजकुमार राऊळ यांच्यासह श्रीकांत खोत व अन्य ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे करून उपोषण केलं होतं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना उत्खननाबाबतचे परवाने सादर करण्यास सांगितले होते. मात्र ते परवाने सादर करू शकले नाहीत. त्यानंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी प्रांताधिकाऱ्यांना 7 दिवसात अहवाल देण्याचे आदेश दिले होते. असं असताना मंगळवारी रात्री तक्रारदार खोत यांच्या घर व जमिनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर डंपर भरून माती ओतून रस्ता बंद करण्याचा प्रकार घडला. याबाबत खोत यांनी 100 नंबरला तक्रार दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ज्यांनी माती ओतली त्यांच्याशी संपर्क साधून घटनास्थळी येण्यास सांगितले.
हॅलो, दीपक बोलतो, जाधव पोलीस बोलतो, जाधव पोलीस बोलतो. हा, तुम्ही गोशाळेच्या इथे आहे, श्रीकृष्ण गोशाळेच्या इथे माती टाकली आहे ना तुम्ही रस्त्यावर? रस्त्यावर माती टाकली आहे ना? हा, मग कशाला टाकली? इकडे या, आम्ही स्पॉटवर आहोत इथे. होय होय होय. अहो, रस्ता कोणी केला आहे? सरकारने केलाय ना? हा, मग ते सरकारला विचारायला पाहिजे. तुम्ही लोकांची वाट अडवलात ना आता ही. हा? अहो, इकडे आता ह्यो एवढा खर्चिक पडला रस्ता, रस्त्याचं काम झालेला. 15 वर्ष झाली, 15 वर्ष. अहो, ते कागद दाखवच्या त्यात हे बघा इकडे, बाकी काय नाही. मी आता तुमच्यावर ह्या करत, तुमचा काय असा तर रितसर तुम्ही का त्यांच्याकडे पोलीस स्टेशन आता इथे ही वाट अडवली ती करणार का ते का? हा, बाकीचे शेतकरी होते, पण ती वाट आधी तुम्ही कसं अडवलं ती बघा ना. नाही तर आमच्या काय साईटीन वाट. अहो, ती वाट आता इकडे बघा, तुम्ही नाही तर आमच्या इकडे बघा, साहेबांशी बोला. आमच्या PI साहेबांना फोन लावा तुम्ही. PI साहेबांना फोन लावा, अमोल चव्हाण. हा, लगेच फोन लावा, आम्ही जागेवर आहोत. काय सांगतो ते आमचं काय ते. कशासाठी अडवली ती साहेबांना सांगा.
बुधवारी सकाळी याबाबत पोलिसांनी पुन्हा घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा हाती घेतला आहे.
मी महेश कृष्णा जाधव, पोलीस हवालदार 91, सावंतवाडी पोलीस ठाणे. आता आम्ही सावंतवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 320/2025 BNS 126(2) या गुन्ह्याचे घटनास्थळ करण्याकामी गोशाळा फाटा ते दुपाटा या जाणाऱ्या रस्त्यावर हजर असून सदर घटनास्थळाचा पंचनामा करायचा आहे. पंच 1, नाव सांगा तुमचं.
सुनील सुनील विष्णू सावंत, राणा सांगेली.
राणा सांगेल.
सांगेली.
पंच नंबर 2
बेनिसियो मिनेझिस, सांगेली.
यांच्या समक्ष सदर घटनास्थळाचा पंचनामा करीत आहोत. सदर घटनास्थळ हे या गुन्ह्यातील फिर्यादी, नाव कसं तुमचं?
श्रीकांत शेषमन, श्रीकांत शेषमन
खोत, हे घटनास्थळ दाखवत असून सदरचे काय झालं इथे?
हा रस्ता अडवलेला आहे मातीचा.
केव्हा केव्हा?
हा रस्ता काल रात्री 8:30-9च्या दरम्यान अडवलेला.
पण हा रस्ता कुठे,
आणि हा रस्ता सार्वजनिक रस्ता आहे. हा रस्ता सांगेली कडे जाणारा रस्त्यावर जो फाटा आहे, आपला श्रीकृष्ण गोशाळेकडून दुपाटाकडे जाणारा रस्ता, हा सार्वजनिक रस्ता पंतप्रधान
श्रीकृष्ण
पंतप्रधान सडक योजना.
सडक योजनेखाली हा रस्ता बनलेला आहे.
किती वर्षापूर्वी झाला?
हा रस्ता सन 2012मध्ये बनलेला आहे, डांबरीकरण झालेलं आहे 2012.
डांबरीकरण. डांबरीकरण.
आणि त्याच्या आधी हा कच्चा रस्ता होता, पूर्वी कच्चा रस्ता होता. 2012मध्ये पंतप्रधान सडक योजनेखाली हा कच्चा रस्ता डांबरीकरण रस्ता झालेला आहे.
50 वर्षापूर्वी झालं.
तरी यातील फिर्यादी हे समक्ष सदर घटनास्थळ दाखवत असून सदरचे घटनास्थळ हे लिहून काढत आहोत.